माझा दादा गेला त्यांनी म माझा दादे कस तरी मला भेटायला होता जाऊ माय माझी सुंदरे गम माझा दादा दाद्या माझी माझरे जमल माझा दादा मला गेला जुळून कुटुंबी आहा दे माय सुंदरे

सुंदरे जाणतीच्या माराला भिवून मी गेलो तुला सोडून पण तिथे गेल्यास मला लय भूक लागली आपलं तुझी लय आठवण आली म्हणून वापस आलो सुद्धा दाद्या तू माझ्या बिना कधीच जाऊ शकत नाही आणि दाद्या ए दाद्या <laughs> अरे दाद्या उठ काय तर गोरत बसलास जा तिकडे ते भांडे घास जा आईला कसला भारी गेलतो तिकडे निघून म्हणून उपाशी मारल म्हणून वापस आलो तरी भवानी मला लाच घालून म्हणते उठ भांडे घास मला हे कळत नाही मी हिचा नवरा आहे का हिच्या घरचा नोकर आहे अरे भाड्या आता उठ की, का अजून एक लाच घालू उठतो उठतो घालतो उठत, भांडे काय रशीला माझ्या आलं हॅलो माणसे आहे जसे तसेच माझ्या घरी आहे आपडू घट बिंडी अमाशीच्या दुसऱ्याचा करून हो येमा मासे आले की माय उठते भांडे पे कासते नाही आईला कंबर ना कंबर गिरीवर थोडे मोठे भांडे घासून ए तू हो माग मला जाऊ दे आधी घरात माझा बायकोचं घर आहे तुझ्या बायकोचं घर आहे होय तुझ्याज मला इथं चहा प्यायला बोलली काका चहा प्यान रे कीत मला चहा नाय तुला कुठला चहा दिन हो माग ए दाडिया काल तू लजंतींचं मार्क आहे कमी पडडा का रे ए थांब जाऊ दे माणसे आलीस कापूल चल चल, चल... Uh... मासे आपण गडबिंड्या दहा करून पिऊ मा गडबिंडी चाले कि मासे मासे बसित मस्त

काय माय सुंदरी तुझा नवरा दादा तुला मुठीतच नाहीया मुठ आगमन माणसे मा आपलं माझी मुठी उडी उडी ती दादा छोडो मट्टा साधा दिन माझे मुठी मुठी बसलास माझा हातच मोडून जाईल की अगं बाई सुंदरी आहे मी तसं नाही म्हणाले म्हणजे की तू जर दादाला म्हणलीस उठ ती उठायच पाहिजे आणि तू जर त्याला म्हणलीस बस तर ती बसायच पाहिजे बोडा गेला बोटावर फिरवायची बोटावर मानसे मीरा देला ह्या बोटावर बसू का ह्या बोटावर बसू का ह्या का ह्या मानसे मी जर या दादेला ह्या बोटावर जर ला तर माझे बोटच मुडण जाईल अगं सुंदर तू असली कसं बाई हस ग तुला मी का असं बोटावर

ऐलो काय माजना शिभळभळले आपलं फुटलंय उग चालू आहे सुंदराकडे सुंदरा इडी आहे कशाने आहे तीच कळत नाही मला गाड्या दे देरे तुला पाणी पी सुंदरा तू पाणी आणलेस मला पहिला हो माझ्यासाठी पाणी आणलेस पहिला अरे हो रे भाई तुझ्यासाठी आणले पाणी तुला काय खुश झालं मी तुला दुजसतच गेला सांगून दिला पी लवकर पाणी पेनो <laughs> झप झप खाली झोपकीस का नाही र तू बुकेच घाल सुंदरे हे काय करा दिस तू अरे दाद्या पाणी बघायला पाणी अरे दाद्या ना फिरण झालं दाद्या तू पाणी पिले पाणी कुठे पाणी अगं सुंदरे पाणी पिलून पोटात गेलं नाही दाद्या नारळ फिरण झाले मी तुला पाणी कुठे सांग तू पाणी कुठे अग काही पाणी पिलन पोटात गेलं म्हणलं की तुला नाही दाद्या मला गोट ओलाय लागलास ला मी दिलेलं पाणी जर तू पिलो असत तुझ्या पोटात गेला तु नारळ गरगर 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 फिरलं गर, गर, असत अग कोण म्हणलं पाणी पिऱ्यावर ही नारळ फिरत असते मला त्या माणसाने सांगितलं ज्या ठिकाणी पाणी असते तिथे गरगर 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 गर नारळ फिरते ए सुंदरा आंदा द्या चला माझ्या घरी पाणी बघणार मान सालाय मला बोर घ्यायची नागा नागा आम्हाला पाणी बीने काय नसतंय अगं सुंदर पाणी बीने काय नसतंय अगं कामून पण होती लावाय लागलीचा अहो काकी पाणी बीने काय नसतंय मी आ दा दिला एक ग्लास भर पाणी वाजला आणि ह्याच्या पोटावर ही नारळ ठुला तर हे नारळ फिरलच नाही तुम घायराती आहेस काय ए बाबा दादिया हिजी तर पट्टी गेलेली आहे अरे तू तरी अरे और, और नार फिरवा न बोटावर नार फिरवा और अग ला